मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्याही लाडक्या बहिणींना eKYC करताना काही प्रॉब्लेम येत आहेत त्यांनी नक्कीच या ठिकाणी कमेंट करा. कुठल्याही प्रकारच्या या ठिकाणी बऱ्याच लाडक्या बहिणींना eKYC करताना त्यांची साईट ओपन होत नाही आहे किंवा eKYC करताना त्यांना जे आहे ते एरर येत आहेत, OTP येत नाही आहे. अशा लाडक्या बहिणीसाठी जे आहे ते आपण लाईव्ह घेतात आहोत. आपण आज या ठिकाणी पहा, तुमच्यासमोर जे आहे ते हे लाईव्ह तुम्हाला या ठिकाणी रिफ्रेश करून दाखवत आहे. या ठिकाणी जे आहे ते दुपारी 2 वाजून 32 मिनिटं झालेली आहेत. तर या ठिकाणी लाडक्या बहिणींना जे आहेत त्यांचे प्रश्न या ठिकाणी कमेंटमध्ये सांगू शकतात. बऱ्याच लाडक्या बहिणींना KYC करताना प्रॉब्लेम येत आहेत, त्यांनी कमेंट करा, कारण की असं जे आहे ते लाईव्ह आपण अपडेट घेतलेलं आहे लाडक्या बहिणींसाठी. ज्या लाडक्या बहिणींना आता जून जुलैचा हप्ता भेटला नाही, पहिल्यांदा जे आहे ते लाडक्या बहिणींना पहिल्यांदा या ठिकाणी पहा, जूनपासून हप्ते ज्या लाडक्या बहिणीचे बंद आहेत त्या लाडक्या बहिणींना आता सप्टेंबरमध्ये पहिला हप्ता भेटलेला आहे. सप्टेंबरमध्ये जे आहे त्यांना पहिला हप्ता भेटला आहे सप्टेंबरमध्ये. तर अशा लाडक्या बहिणींना जूनपासून ज्यांचे लाभ बंद आहेत त्या लाडक्या बहिणींना आता सप्टेंबरपासून हप्ता सुरू झालेला आहे. तर ज्या या ठिकाणी पहा, काही लाडक्या बहिणींचे प्रश्न होते की सप्टेंबरमध्ये ज्या लाडक्या बहिणींना हप्ते भेटलेले आहेत त्यांनी eKYC केलेली आहे का? तर या ठिकाणी पहा, सर्वच लाडक्या बहिणींनी ही eKYC केलेली नाही आहे, तरी पण त्या लाडक्या बहिणींना हप्ता सप्टेंबरचा भेटलेला आहे. आता या ठिकाणी पहा, 2 महिन्याचा तुम्हाला कालावधी दिलेला आहे. 2 महिन्यामध्ये तुम्हाला KYC करायची नाही आहे, परंतु ह्या 2 महिन्यात तुम्ही KYC केल्यानंतर तुम्हाला नंतर जे आहे ते हप्ते सुरू राहणार आहेत. आणि जर ह्या 2 महिन्यामध्ये KYC केली नाही तर पुढच्या महिन्यामध्ये म्हणजे आता नोव्हेंबरनंतर जे डिसेंबर महिना येईल त्यामध्ये हप्त्याची जर आता हप्ते मिळण्यासाठी जे आहे ते तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतात. त्यामुळे या ठिकाणी पहा, आपल्याला लाईक करा व्हिडिओला आणि कमेंट करा ज्याही लाडक्या बहिणींना काही प्रॉब्लेम असतील त्यांनी लाईक करत चला. फक्त एकच लाईक आहे आपल्या व्हिडिओला आणि कमेंट करा. या ठिकाणी कमेंट आलेली नाही कुठल्याच लाडक्या बहिणींची. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यासाठी जी KYC करताना काही प्रॉब्लेम येत असतील त्यांनी नक्कीच या ठिकाणी कमेंट करून सांगू शकतात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची आपल्या चॅनलवरती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची eKYC कशा पद्धतीने करायची आहे ह्याबद्दल तुम्हाला परिपूर्ण व्हिडिओ बनवलेला आहे. संपूर्ण माहिती त्यामध्ये दिलेली आहे की तुम्हाला eKYC कशा पद्धतीने करायची आहे. त्यानंतर त्यामध्ये दोन प्रश्न येतात, होय निवडायचं आहे की नाही निवडायचं आहे, ते पण त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे लाडक्या बहिणींना. आणि आणखीन पण तुम्हाला काही प्रश्न असतील तर नक्की या ठिकाणी कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकतात. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ज्या लाडक्या बहिणींनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि नंतर आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, टेलिग्राम ग्रुपची लिंक आहे, त्या ठिकाणी तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करू ठेवू शकता. त्या ठिकाणी आपल्याला जे आहे ते टेलिग्रामचे जे आहे ते तुम्हाला त्या ठिकाणी नवनवीन योजनाविषयी माहिती भेटते, नवनवीन योजनाविषयी अपडेट भेटत असते. या ठिकाणी कमेंट एक पण आलेली नाही आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींना eKYC कशा पद्धतीने करायची आहे त्याबद्दलचा आपल्या चॅनलवरती ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे. तर या ठिकाणी पहा, तुम्हाला जे आहे ते लाडक्या बहिणींना eKYC करताना वेबसाईटची लिंक तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तिथून तुम्ही डायरेक्ट जे आहे ते ह्या वेबसाईटवर येऊ शकतात. आणि या ठिकाणी लाडक्या बहिणीचा आधार नंबर टाकायचा आहे, त्यानंतर कॅप्चा टाकायचा आहे आणि तुम्हाला या ठिकाणी सहमती द्यायची आहे आणि OTP पाठवा यावरती क्लिक करायचं आहे. OTP पाठवा यावरती क्लिक करून तुम्हाला जे आहे ते पुढं प्रोसेस तुम्ही करू शकतात.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत आपल्या चॅनलवरती ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तुम्ही यूट्यूबवरती सर्च करू शकतात YM Marathi आणि लाडकी बहीण eKYC असं जर टाईप केलं तुम्हाला आपल्या चॅनलवरचा व्हिडिओ, ज्या लाडक्या बहिणींना eKYC करायचा आहे अशा लाडक्या बहिणींना तुम्ही या ठिकाणी eKYC करू शकतात. मी ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओला लाईक करत चला, व्हिडिओला लाईक केलेलं नाही तर कमेंटचं ऑप्शन येत नाही का? कमेंट या ठिकाणी येत नाही, त्यामुळं कमेंट दिसत नाहीत. कमेंट करा. ज्या लाडक्या बहिणी या ठिकाणी जॉईन झालेल्या आहेत त्यांनी प्रत्येकाने हाय हाय टाका कमेंटमध्ये, नुसतं हाय हाय टाका. आणि ज्या लाडक्या बहिणीची KYC झाली आहे की नाही, ज्यांची KYC झाली आहे त्यांनी येस टाका, ज्यांची KYC झाली नाही आहे त्यांनी नो टाका. कारण की बऱ्याच लाडक्या बहिणीच्या या ठिकाणी जे आहे ते कमेंट येत होत्या की आम्हाला जे आहे ते वेबसाईटची लिंक द्या. त्या वेबसाईटची लिंक आपल्याला तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये भेटून जाईल, त्यांनी कमेंट करा. आणि लाडक्या बहिणीची eKYC कशा पद्धतीने करायची आहे त्याच्यावर आपण ऑलरेडी व्हिडिओ बनवला आहे, तो व्हिडिओ आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला भेटणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या संदर्भात आपण जे आहे ते आज लाईव्ह घेत आहोत की लाडक्या बहिणींना काही प्रश्न किंवा काही त्याबद्दल प्रश्नाची उत्तरे पाहिजे असतील तर नक्कीच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहोत. तर नक्कीच काही प्रश्न असतील आणखीन पण तुमच्या मनामध्ये तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि लाडकी बहिणीची eKYC कोणाकोणाची झाली आहे किंवा नाही झाली नक्कीच कमेंटमध्ये सांगा.